श्री स्वामी समर्थ. 31 मार्च रोजी स्वामींचा प्रकट दिन आहे. या दिवशी सगळ्यांना काही ना काही सेवा करावी असं वाटत असतं. काहींना वेळ असतो तर काहींना वेळ नसतो. मग अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे? आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, या प्रकट दिनाच्या दिवशी आपले स्वामी प्रकट झाले आणि फक्त ह्या कलयुगातील आपल्या ह्या मानवाला सगळ्या संकटातून, या वासनेतून मुक्त करण्यासाठी हा जन्म झालेला आहे. आपले संकट दूर करावे म्हणून लाखो भाविकांच्या मनात अधिष्ठान करून राहणारे आपले स्वामी या दिवशी यांचं प्रकट दिन आहे. या प्रकट दिनाच्या दिवशी प्रत्येकजण आपल्या आपल्या प्रकारे सेवा करत असतो, पण काही जणींना किंवा काही लोकांना ऑफिसमुळे, आपल्या काही महत्त्वाच्या कामामुळे वेळ भेटत नाही. अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे? तर सगळ्यात उत्तम असं नामस्मरण, आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. बघा, नामस्मरणामध्ये जी शक्ती आहे ना, ती कशातच नाही. आपण सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन आपल्या स्वामींसमोर बसायचं आहे. फोटो असो किंवा मूर्ती असो, स्वामींसमोर एक 5 मिनटं आपल्याला शांत बसायचं आहे फक्त. आणि फक्त आपला श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तुम्हाला जेवढा वेळ असेल, 5 मिनटं, 10 मिनटं आपण शांततेत हा मंत्र म्हटला आणि स्वामींची पंचोपचार पूजा केली पाहिजे. त्याचप्रमाणे काही गोडधोड घरामध्ये करून स्वामींना नैवेद्य दाखवला तर इतकं जरी केलं ना तरी पण स्वामी आपल्याला खूप भरभरून देतात. खरं तर देवाला आपल्याकडून काहीच नको असतं, देवाला फक्त शुद्ध अंतःकरण हवं असतं आणि स्वामींना देखील आपल्याकडून हीच अपेक्षा आहे. आपलं जर अंतःकरण शुद्ध असेल ना तर आपण फक्त आणि फक्त नामस्मरण जरी केलं ना तरी स्वामी आपल्याला आशीर्वाद देत असतात, सदैव आपल्या पाठीशी राहत असतात. शुद्ध आचरण, चांगलं कर्म या गोष्टी स्वामींना आवडत असतात. या दिवशी शक्यतो आपण कुणाला दुखवण्याचा प्रयत्न करू नये, सगळ्यांशी आनंदाने प्रेमाने राहावं. आपल्याला या दिवशी जर कुणी भेटलं, अचानक भेटलं आणि आपल्याकडे मदतीची काही हाक मागितली, मदतीसाठी काही विनवणी केली, तर या दिवशी शक्यतो आपल्याला जेवढं शक्य होईल चांगल्या मनाने, चांगल्या अंतःकरणाने आपल्याला दुसऱ्यांची मदत करायची आहे. ते तर नेहमीच केलं पाहिजे, पण शक्यतो या दिवशी आपण कोणाला दुखू नये आणि जर कुणाला मदत लागली तर ती मदतसुद्धा आपल्याला करायची आहे, कारण या सगळ्या गोष्टींनी स्वामी प्रसन्न होणार आहे. भारंभार सेवा करून आणि जर आपण आपल्या वाणीने एखाद्याला दुखवत असाल, आपल्या वागण्याने एखादं जण दुखत असेल तर त्या गोष्टी आपल्या काम करणार नाही आहेत. त्यापेक्षा आपले कर्म आपण चांगले ठेवले, अंतःकरण शुद्ध ठेवलं आणि स्वामी नामाचा जप आपण अविरत या दिवशी चालू ठेवला आणि निरंतर पुढच्या प्रकट दिनापर्यंत आपण नुसतं नामस्मरण जरी स्वामींचं केलं, कारण मी सांगितल्याप्रमाणे स्वामी फक्त भावेचे भुकेले आहेत. आपला भाव शुद्ध असेल तर स्वामी लगेच प्रसन्न होतात. म्हणून शुद्ध अंतःकरणाने आपण अशी साधी सोपी, अगदी त्याला काही थाटमाट नाही किंवा जास्त सोहळं ओहळं नाही, अगदी सोपी अशी पूजा आहे नामस्मरणाची. ती जर केली तर 100% मला असं वाटतं की स्वामी आपल्यावर प्रसन्न होतील. त्याचबरोबर आपले कर्म आपण चांगले ठेवले तर स्वामींना नक्कीच या गोष्टीचा आनंद होईल. म्हणूनच सांगते की स्वामींच्या मनात जर आपल्याला जागा करावयाची असेल तर स्वामींचे नामस्मरण करून, चांगले मार्ग, चांगले कर्म करून, सगळ्यांना आनंद देऊन, कुणाच्याही मनाला न दुखवता आपण स्वामींचा प्रकट दिन साजरा करूया. या गोष्टीने स्वामींना आनंद होणार आहे आणि आपलं जीवनसुद्धा सुखमय होणार आहे. पुढच्या प्रकट दिनानिमित्त आपण असं संकल्प करूया की जेव्हा आपल्याला वेळ भेटेल तेव्हा तेव्हा आपण एकतर मागचा विचार करत असतो किंवा पुढचा विचार करत असतो, ते न करता आपण एक संकल्प करूया की आपण फक्त स्वामींचे नाव घेणार आहोत, स्वामींचं नामस्मरण करणार आहोत. नामस्मरणाने आपण वर्तमान काळात जगत असतो आणि ज्यावेळेस आपण वर्तमान काळात जगत असतो त्यावेळेस आपल्याला कोणतीही चिंता सतावत नाही, आपलं आयुष्य स्मूथली चालतं आणि नामस्मरण देखील होतं. त्यामुळे नामस्मरणाचे खूप असे फायदे आहे. कलियुगामध्ये नामस्मरणालाच खूप महत्त्व दिले गेले आहे. प्रपंच करता करता ज्याला परमार्थ करायचा आहे त्याने नामस्मरणाची नक्कीच कास धरावी. आणि पुढच्या प्रकट दिनानिमित्त आपल्यामध्ये काय बदल होतो हे नक्कीच आपण आपल्या लक्षात येणार आहे आणि कमेंट आपण देखील करावी की खरंच काय बदल झाला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण आपल्याला नामस्मरणाची ही साखळी आपल्याला पुढच्या प्रकट दिनानिमित्त चालू ठेवायची आहे. श्री स्वामी समर्थ.